तर मित्रांनो, मी इकडे आलो आहे साप rescueसाठी नाही, पण एका सापाची अंडी आहे. एका गुराख्याने मला कॉल केला होता, इकडे सापाची अंडी आहे, ती जरा पाहून पाहून जा. या साईडला आहे, कुठे कुठच्या साईडला आहेत? इकडे आहे.
हो तिकडे तिकडे चला, दाखवतो चला.
आज जरा पाऊस कमी आहे ना, मारतो की काय बैल
हो हो मारतो.
पुढे.
होय पुढे पुढे चला, सावकाश सावकाश चला, पडशी पडशी.
हा, ही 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 दिसतात तीच ना.
हो हो.
ही पहा मित्रांनो, ही पहा मित्रांनो, कदाचित ती कोणत्या तरी सापाची अंडी आहे. ही पहा, मी मी देखील नक्की सांगू शकत नाही कोणत्या सापाची आहेत ती. हे अजून आपल्यापाशी ठेवूया, त्याच्या काही दिवस आपल्यापाशी ठेवूया. याच्या या अंड्यातून साप बाहेर येतात काय ते बघूया, त्याच्यानंतरच आपल्याला समजेल कोणत्या सापाची अंडी आहेत ती. ठीक आहे, आपण यांना आपल्यापाशी घेऊया. इकडे रस्ता आहे, रस्त्याच्या आजूबाजूला फुकट जातील, नाही तर कोणीतरी याच्यावरती पाय देईल. हे बघा, या अळूच्या झाडावरती थोडीशी घेऊया ही अंडी. त्याच्यानंतर आपण आपल्यापाशी काही दिवस ठेवणार आहोत. किती आहेत? तीन, चार, अकरा. हे पहा, हे पहा, एकूण अकरा अंडी आहेत. ठीक आहे, चला. पहा मित्रांनो, आपण या अंड्यांना व्यवस्थित भरणीत आपण ठेवणार आहोत आणि ही भरणी काळोखाच्या ठिकाणी या अंधारापाशी ठेवणार आहोत. हे पहा, एकूण अकरा अंडे आहेत.
तर मित्रांनो, आपण चार दिवसापूर्वी जी अंडी ठेवली होती ती सापाची नसून सरड्याची आहेत. कारण हे बघा, जी अकरा ड- अंडी आपल्या भरणीमध्ये ठेवली होती त्याच्यातून अकराच्या अकरा सरडे बाहेर आले आहेत. हे पहा, आपण त्याला लगेच रिलीज करूया. हे पहा, गेले गेले. हे पहा मित्रांनो, अकराच्या अकरा सरड्याची पिल्लं हे पहा त्या अंड्यातून बाहेर आलेले आहेत. आपण यांना या फांदीवरती रिलीज केलं आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो, हे पहा क्लोजअप इथे असं ठेवू. तोंड घे. या फांदीवरती या सरड्याच्या पिल्लांना आपण रिलीज केलं आहे. हे पहा मित्रांनो, अतिशय सुंदर अशी सरड्याची पिल्लं. आणि जर का माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या youtube चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जल जंगल आणि जमीन.